नमस्कार, मी अलका पेटकर, उपाध्यक्षा, Janata Sahakari Bank limited, Pune. चातुर्मासातील सध्या श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिना हा अगदी उल्हासाचा आणि आनंदाने भरलेला असतो. या महिन्यात सणांची रेलचेल असते. व्रतवैकल्यांच्या दृष्टीने, धार्मिक दृष्टीने सुद्धा हा महिना महत्त्वाचा आहे. या महिन्यात देशभर साजऱ्या होणाऱ्या स्वातंत्र्य दिनाबरोबरच आणखीन एक महत्त्वाचा सण साजरा होतो, तो म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधनाला सगळ्या बहिणी आपल्या भावाला राखी बांधून त्याच्या निरोगी, उज्ज्वल आणि सुखी जीवनाची कामना करतात आणि भाऊसुद्धा बहिणींना सुखदुःखात मी तुझी साथ देईन आणि शेवटपर्यंत तुझं संरक्षण करेल असं म्हणून तिला आश्वस्त करत असतात. ज्या बहिणींना भाऊ नसतो त्या इतर कोणाला तरी राखी बांधतात. चंद्राला, अगदी देवाला सुद्धा त्या राखी बांधतात. राखी ही काही नुसती वस्तू नाही, तर ती एक सुरक्षिततेची भावना आहे. अर्थात भाऊ रिकाम्या हातानं काही ओवाळून घेत नाही. तो बहिणीला काहीतरी वस्तू, पैसे इत्यादी गोष्टी त्या निमित्तानं देत असतो. या निमित्ताने समस्त भावांनी जनता सहकारी बँकेच्या विविध ठेवी योजनांमध्ये ठेवी खा ठेव खाते उघडून आपल्या बहिणींना अनोखी भेट द्यावी आणि या नात्यातील गोडवा वाढवावा असं या निमित्तानं मला सांगावंसं वाटतं. या निमित्तानं जनता सहकारी बँकेनं आपल्या महिला ग्राहकांपर्यंत राखी पोचवण्याचा एक सामाजिक उपक्रम हाती घेतलेला आहे. ही राखी कमीत कमी दोन व्यक्तींना ती त्यांनी ती बांधावी अशी अपेक्षा आहे. जनता सहकारी बँकसुद्धा या उपक्रमामुळे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे असं आम्ही त्यांना आश्वस्त करीत आहोत. जन रक्षाबंधनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.